जेधे वाड्याची सेवा देणारे, स्वच्छता ठेवणारे या कुटुंबाचे हे घर.
हा. तिकडे पण तसंच लांब आहे आत पण. <laughs>
तुम्ही सगळेजण मिळून राहता?
हो. छोटी दिदी आहे का?
हा? हा, माझी
एकच आहे. आमच्या मुलाला पण एकच.
मुलगी?
हा.
मुलीच आहे.
4 वर्षाची.
हा.
पुण्याला सिंहगड.
ती 5 वर्ष.
हा, सिंहगड रोडला आहे.
हा. शाळेत जात असेल.
हा, शाळेत स्कूलला जाते.
मागील 13 वर्षापासून या वाड्याची निगा तुम्ही राखता.
13 नाही, बरेच दिवस झाले. 13वी पिढी आमची.
त्याच्याही अगोदर पण 13वी पिढी तुमची, म्हणजे तुमची 13 पिढी, म्हणजे तुमची 13 पिढीने ही निगा राखण्याचं काम केलेलं ते आणि त्याच्या पूर्वीपासून चालत आलेलं आहे.
हा हा, तुमची आमची, आमच्या मुलाची 14वी. हो हो. हा, पूर्वीपासून
आणि तुम्ही सगळे मिळून एकत्र राहतात, कुटुंब एकत्र राहतात, जी सध्याच्या काळात अवघड गोष्ट.
एकत्र राहतो. हा, एकत्रच असतो.
हां, भांडण तंटा न होता
नाही नाही, भांडण कशाचं, जे ते आपापलं काम करतं.
जे ते आपलं आपण काम करतात, पण मिळून राहतात ना, एकाच घरात राहतात, हे विशेष.
हा हा, मिळून आता सुना. हो, हे 4 सुना आहेत.
खरं खूप खूप बरं वाटलं तुमच्या लोकांची भेट घेऊन खूप बरं वाटलं.
हम्म.
मी आणखी शूट घेतो थोडंसं.
हो, घ्या ना.
हे किचन आहे ना तुमचं?
किचन नाही, किचन इकडे आहे. हे आपलं भांडी बिंडी घासायला, वॉशिंग मशीन धुण्याची.
भांडी घासण्याचं, भांडी घासण्याची जागा. अच्छा अच्छा. हे लांबलचक वाटलं मला.
इकडे पण आहे किचन. एक आहे ना?
इकडे.
देवघर.
हो हो.
कुत्रा बांधलेला आहे का?
हा, बांधलेलं आहे, ती जास्त चावतं ते.
हा.
हे चावतं, पुढचं चावतं.
इथं जाता येईल, इथं जाता येईल.
हा, जा की समोर.
हा चावतो का?
हा, तो चावतो, याला सोडतच नाही. सकाळी सकाळी फक्त 5 वाजता 1 तास, संध्याकाळी 10 वाजता 1 तास.
सोडतच नाही. हा. घरांच्या माणसाला
नाही, असं नाही.
घराच्या माणसाला चावतो तर कशाला बांधलेलं?
हा, बर बर, करते लगेच सुरू करते.
खूप बरं वाटलं तुमच्याशी भेट घेऊन, बरं वाटलं. लवकर तब्येत बरी करा, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करू.
हो, हो.
हं? आणि असंच हसत राहा.
हा, या.
खूप बरं वाटलं. तुमच्याकडून आम्हाला शिकायला मिळतं. तुमचा हास्य चेहरा पाहिला की आम्हाला एनर्जी येते.
ते आमची घरातले सगळं करतात ना माझं जावा, सुना, मुलं, त्यामुळे म्हणजे हा सगळी करतात.
हो हो. हां, सगळे करतात. विशेष आहे, विशेष आहे.
हो, सगळी सुना जावा पण करतात मग.
तर नशीबवान आहात.
मग ते की दीर जावा दोघ करतात पहिलं, मग सुना करतात.
हीच देवाची देणगी आहे. हां. आणि आणखी आणखी काय पाहिजे? हीच तुमची कमाई आहे.
हा, तेच की. हो.
खूप बरं वाटलं.
हा, बर.
तुम्ही तुमच्या आयुष्यात जे चांगलं केलं त्याची परतफेड तुम्हाला येते.
हो.
हेच हेच खरं आहे.
तेच की.
पैसा, धन, दौलत हे सगळे जागेवर आहे आणि लोकांनी प्रेमाने फक्त विचारलं तरी खूप होतं.
काही येत नाही. हो मग.
आम्हालाही खूप बरं वाटलं.
माझे दीर पण चांगले आहेत, जावा चांगले आहेत, पण सुनन मुलं असणार.
हं. अरे वा. हं. नाही. जर सगळे चांगले आहेत ना, मग हे तुम्हाला आनंदाचे अश्रू आहे तुमचे.
हो हो, सगळी चांगली आहेत. हा, आनंदाचे.
हां, आनंदाचे अश्रू आहे, दुःखाचे अश्रू नाही. आणि तुमच्याकडून शिकण्यासारखं आम्हाला हेच आहे की एवढ्या याच्यातही तुम्ही सर्वांना, सगळ्या कुटुंबाला बांधून ठेवलेलं आहे.
हो हो. आमचे मालकच तसे होते, त्यांनीच म्हणजे सगळं केलं, मग त्यामुळे मला पण सवय लागली ती.
ते हां. खूप चांगलं, चांगले चांगली सवय लवकर लागत नाही, पण इथं सगळं वेगळंच पाहायला मिळालं. असं मग फार क्वचित पाहायला मिळतं.
तेच की.
खूप बरं वाटलं.
पुतणे, त्यांची मुलं ती सुद्धा सगळी जवळ बसणार, आई येऊन मग आई म्हणणार, सगळी सगळी येऊन बसतात नातवंड पण.
हां. हां. वा वा वा. किरण, खूप बरं वाटलं आम्हाला.
हम्म. हम्म.
येऊ मग आम्ही.
हा, या या परत येत जा, येत जा.
हां हां, येणार येणार, परत परत येणार.
Bye, say bye.
येणार. से बाय.
पुण्यावरून आलाय का?
हा, काळजी घ्या तुम्ही.
हो हो. अशीच माझी नातवंड पण करतात ग बाहेर, सगळ्या अशी जवळ येतात.
<laughs>
तू पण आलीस.
हा.
माझी धाकटी नात आहे, ती पण जवळ सारखी येऊन बसती, पुतण्याची मुलगी.
हो हो.
हो.
<laughs> नाव काय तिचं?
ते अनसवा.
अनसवा. कान्होजी त्यांच्या आईचं नाव अनसवा होतं, मग तिचं नाव अनसवा ठेवले.
अरे वा. हा हा. हो, अच्छा.
हो.
3 वर्षाचे आहे, आता पुण्याला
Answer.
3 वर्ष
शाळेला घातलं.
Her niece also goes and hugs her.
पुण्याला घातली.
So her niece also hugs her.
What?
So she's feeling happy that you also hugged her. Hmm.
What does that mean?
<laughs> She feels that you're like her niece,
ती पहिल्यांदा बाहेरून आली, इंग्रजीमध्ये बोलते,
What does that mean?
her grandchild,
हा हा.
प्रयत्न करते आपली भाषा बोलायची.
grandchild.
तेच की.
हां, पण तिला हे मूक भाषा कळते. कोणावर प्रेमाने राहायचं, कोणाच्या गळे भेट घ्यायची, हे तिला चांगलं कळतं आणि ती अत्यंत संवेदनशील आहे.
हा. हा.
हां, चला बाय.
Hmm. Say bye.
नमस्कार करा.
Bye.
Bye bye, या परत
Namaskar.
नमस्ते.
Namaste.
परत या.
Namaste.
<laughs> चल.
हं. येऊ मग.
हा, या या.
हां.
बाय. नमस्ते.
हो हो.
हा, काळजी घे.
Can I go home? Mommy, I forgot to say namaste to her.
Go see. Go see and come.
Namaste.
नमस्ते. ये परत हा.
Hmm.
तुमच्या दोघांचा फोटो काढतो मी.
Stand, stand.
जसं.